तर विषय असा आहे की, तर नमस्कार सगळ्यांना, आपल्या आगळ्या वेगळ्या चॅनलमध्ये Maya Decode. आणि आजचा आपला विषय खूपच वेगळा आहे आणि मला वाटत नाही की आत्तापर्यंत आपण सोशल मीडियावरती या बाबतीत ऐकलं असावं. मी ऐकलेलं नाही आहे. तर मला जे मी अनुभवती आहे, जे आजूबाजूला पाहत आहे, तर मला वाटलं की आपण याच्याबद्दल व्हिडिओ करायला काहीच हरकत नाही आहे. आणि मला वाटतं की हे अवेअरनेस असेल आणि माझ्या सगळ्या सगळ्या भावांसाठी हा व्हिडिओ आहे. तर प्लीज प्लीज लक्ष देऊन ऐका. लाईक केलं नाही तरी चालेल, पण शेअर जास्तीत जास्त करा, जेणेकरून तुमचेही काही मित्र असतील, भाऊ असतील आपल्यासारखे, त्यांच्यापर्यंत ही माहिती जाऊ द्या. कारण आता तुम्ही बोलाल की जर तू व्हिडिओ बनवत आहेस तर तू या सगळ्या गोष्टी स्वतः केल्या आहेस का, म्हणून तू बोलत आहेस. तर भावांनो प्लीज, माझं लग्न मी लहान असतानाच, म्हणजे मी 12वीला असतानाच माझं लग्न झालेलं आहे आणि त्याला भरपूर वर्ष गेलेली आहे आणि मी आता सुखाचा संसार करत आहे. तर जे आता मी आजूबाजूला पाहत आहे, नोकरीनिमित्त बाहेर जाणं होतं माझं शॉपिंगसाठी किंवा इतर गोष्टी सगळ्या असतात, मुलांना शाळेमध्ये सोडताना, ह्या गोष्टी खूप मी जवळून अनुभवल्या आहेत आणि पाहत आहे. ॲक्च्युलीमध्ये आपल्याही काही नातलंग जे असतील, जे आपले नोनमध्ये जे आपल्या सर्कलमधली लोकं असतील, ते लोकांचं देखील पाहून त्या अनुभवामधून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओला नक्कीच स्किप करू नका आणि एंड हा
तर विषय असा आहे की तो नक्कीच पहा.
भावांनो, आजकाल खूप सगळे असे आपण मुली पाहतो की बसमध्ये जाताना किंवा ट्रेनमध्ये जाताना किंवा आपल्याला आपल्या ऑफिसमध्ये मिळतात की आपल्याला ॲक्च्युलीमध्ये त्यांचं बॅकग्राऊंड काय असतो तो माहीत नसतो. आणि एखादी पार्टीज वगैरे असेल किंवा एखादं फंक्शन असेल, कॉलेज फंक्शन असेल, तर त्यामध्ये म्हणजे एक अशा मुली तयार होऊन येतात की म्हणजे काय बात आहे यार, म्हणजे जे श्रीमंत लोक आहेत त्यांनाही ते मात करून टाकतात. कारण ॲक्च्युलीमध्ये जेही बोलतात ना की जेनेटिकली म्हणा की पहिल्यापासूनच श्रीमंत आहेत, अशी लोकं तुम्ही पाहायला जाल तर त्यांचा पेहराव असतो तो खूप साधा सिंपल असतो. अगदीच म्हणजे ज्या त्या घरातील स्त्रिया देखील असतील त्या एकदम मिनिमम दागिने त्यांच्या अंगावरती तुम्हाला दिसतील, एकदम सिंपल, एकदम सिंपल या पद्धतीत असतात. पण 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 आपला जो मिडल क्लास आहे आणि मिडल क्लासच्या हे देखील खाली एक क्लास असतो, तर याच्यामध्ये काय होतं की मिडल क्लासमध्ये देखील या गोष्टी फॉलो केल्या जातात की कुणी कुणी या गोष्टी अजिबात म्हणजे सिंपल राहण्याला खूप महत्त्व दिले जाते. पण त्याच्यामध्येच आणखी असे असतात की देखावा खूप करायचा असतो पण जवळ काहीच नसते. सो यातलंच आपण आता एक उदाहरण देऊया. उदाहरण नाही आहे तर ही एक सत्य घटित घटना आहे. तर हे काय आहे तर आजकाल मुलांमध्ये, सॉरी मुलींमध्ये जे आपण कॉलेज गोईंग्स असतात किंवा ज्या ऑफिस गोईंग असतात, सो यांच्यामध्ये एक भलताच क्रेज आहे की अशा अशा पद्धतीने राहिल्यावरती, असा असा लुक ठेवल्यावरती आपल्यावरती लोक इम्प्रेस होतील किंवा मुलं इम्प्रेस होतील. आणि मुलं इम्प्रेस होण्याच्या चक्करमध्ये मुलाच्या सगळ्या आयुष्याची वाट लागते. तर ती कशी लागते तर मी आत्ता तुम्हाला सांगते. तर ती वाट कशी लागते भावांनो, तर एखादं कॉलेज फंक्शन वगैरे असेल तर आपण काय प्रत्येक स्टुडंटच्या किंवा प्रत्येक मित्रमैत्रिणींच्या घरी जाऊन आपण त्यांची जी परिस्थिती आहे ती पाहत नाही. तर एखादं असं फंक्शन वगैरे असेल तर मुली काय करतात, ॲक्च्युलीमध्ये काय करतात, मुलं करत असतील नसतील मला त्याचा अनुभव नाही आहे आणि माहीत देखील नाही आहे, पण ज्या गोष्टी मी अनुभवल्या मी त्याच तुम्हाला इथे सांगणार आहे माझ्या भावांसाठी. तर मुली काय करतात, एखादं फंक्शन असेल तर आजकाल भरपूर असे शॉप्स ओपन झालेले आहेत की कसे ओपन झालेले आहेत आणि मला कशी माहिती मिळाली तीही मी तुम्हाला सांगते. तर असे शॉप ओपन झालेले आहेत की जिथे तुम्हाला रेंटेड कपडे मिळतात आणि दिवसाचा एवढा एवढा रेंट आणि त्याचबरोबर तुम्हाला जुते, चप्पल, इयरिंग्स वगैरे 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 सगळं काही, सगळं काही तुम्हाला रेंटेड मिळतं आणि तेही बजेट फ्रेंडली. तर यासाठी फक्त तुम्हाला या गोष्टी मिळाल्या, ओके, बरोबर आहे. तर आता त्याची दुसरी स्टेप येते, तर मेकअप कसा करणार, मेकअप कुठून करणार, प्रोडक्ट कुठून आणणार? तर मग आपल्या ज्या मैत्रिणी आहेत, आपल्या ज्या बहिणी आहेत, त्या खूप टॅलेंटेड आहेत, खूप स्मार्ट असतात. याला त्याला मागून बेचारा बेचारा बनून आणि बोलण्याची अशी एक टेक्निक असते यार यांची की म्हणजे आता तुम्ही समजून जाल. सो या सगळ्या गोष्टींचा याची टोपी त्याला, त्याची टोपी याला करून सगळ्या गोष्टी होतात. आणि then येतो फेस्टिवलचा दिवस आणि त्या दिवशी समोरची व्यक्ती अशी दिसते की यार सगळ्यांना असा गैरसमज होऊन जातो की यार ही किती मोठ्या घरातली मुलगी आहे, काय राहते, काय कपडे आहेत, कायच म्हणजे तोरा वेगळा. आणि मग याच्यामध्येच एखादा बिचारा फसतो आणि फसल्यानंतर बिचारा जर सिरियस असेल तर 10 एक वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष पार धुतला जातो मुलींकडून की मला हेच घेऊन दे, तेच घेऊन दे. तर मुलांनो सावधान सावधान. जर एखादी साधी मुलगी तुम्हाला दिसत असेल, तिचे नाकी डोळी खूप छान आहेत, सुंदर आहेत, रेखीव आहेत, अशी कोरल्यासारखी तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच मुलांनो त्या मुलीला सोडू नका. त्या मुलीला खरंच तुमच्या आयुष्यात घेऊन या. आणि जे खूपच झगामगा दिसत असेल, खूपच पार्लरमधून येऊन हेअर स्ट्रेटनिंग केलेली वगैरे वगैरे, खूपच म्हणजे एक बातच वेगळी असेल, तर मित्रांनो आणि भावांनो तिथेच थांबा. हा सगळा सगळा दिखावा आहे. तर तुम्ही म्हणाल की तुला या शॉपचा पत्ता कसा मिळाला आणि तुला कसे काय माहीत झाले? तर माझ्या मुलीचे, जे माझी मुलगी आहे ती 7-8 वर्षाची आहे, तर तिच्या स्कूलमध्ये तुम्हाला माहीतच असेल की जे लोक पण पॅरेंट्स असतील ते प्रत्येक मंथली किंवा 6 महिन्याने त्यांच्या शाळेमध्ये प्रोग्राम घेतले जातात आणि प्रत्येक प्रोग्रामला झगामगा कपडे घेणं काय पॉसिबल नसतं आणि ते घेतले देखील तरी ते वापरणार केव्हा आणि वापरणार कसे? त्याच्यामुळे शाळेकडून आम्हाला जो आहे तो ॲड्रेस पाठवला जातो आणि नंतर आम्ही तिकडनं रेंटेड आणून एक दिवसासाठी ते शाळेकडे सुपूर्द करतो आणि शाळेकडनंच ते रिटर्न केले जातात. याच्यामुळे माझा आणि त्या रेंटेड शॉप्सचा प्रसंग आलेला. तर त्या प्रसंगामुळे मी खूप गोष्टी नोटीस केलेल्या आणि अशा खूप बऱ्याच मुली आलेल्या. आणि last but not the least एक अशी गोष्ट आहे की आपल्या आईवडिलांना घरी खर्च करण्यासाठी देखील 100 वेळा विचार करावा लागतो, 100 वेळा. आणि आपली मुलगी 500 रुपयाची कॉफी पिण्यासाठी एखाद्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये जाते आणि तिथे कॉफीसोबत स्टेटस असतं आणि तिचे कपडे पाहून स्वतः आई-वडीलच विचार करतात की आम्ही हे कपडे तिला केव्हा घेऊन दिले. तर भावांनो, तुम्हीच विचार करा, 500 रुपयाची कॉफी, पण घरामधून मुलीला मिळतो फक्त 20 रुपये बसमध्ये येण्या जाण्यासाठी. आणि जे कपडे असतात ते कोणत्या तरी मैत्रिणींकडून मागून घेतलेले असतात किंवा मग कुठून रेंटने घेतलेले असतात की अरे आज डेटिंगसाठी जाणार आहोत किंवा वगैरे वगैरे वगैरे. तर माझ्या भावांनो, अशा स्कॅमपासून तर भावांनो मला नक्कीच कमेंट करून सांगा की तुम्हाला या स्कॅमबद्दल तुम्हाला काय वाटतं. आणि खरंच सावधान, अलर्ट, बी अलर्ट. तर तुम्हालाही जर या स्कॅमपासून वाचायचं असेल आणि खरंच नक्कीच हे जर खरंच तुम्हाला वाटत असेल की हे हो हे ह्या गोष्टी घडतात, तर नक्कीच मला कमेंट नक्कीच करून सांगा की हे बरोबर आहे की चूक आहे. तर भेटूया आपल्या अशाच आगळ्या वेगळ्या एखादा नवीन व्हिडिओसोबत. कुठेही जाण्याची गरज नाही आहे, तर सरळ जा यूट्यूबवरती Maya Decode channel आहे, तिथे सबस्क्राईब करा. आपले शॉर्ट्स आणि असेच व्हिडिओ आपण अपलोड करत राहणार. आणि फेसबुकवरती देखील तुम्ही माझा जो ID आहे, माझा फेसबुक ID आहे आणि फेसबुक पेजही आहे, त्यालाही आपण जाऊन भेट देऊ शकता. जर आवडलं असेल तरच व्हिडिओ हा शेअर करा. तर चला भेटूया दुसऱ्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.